वाठार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही फसवणूक झाल्याबद्दल मला तक्रार आली होती. त्या संदर्भात मी इकडे आलेलो आहे. आता आपण ज्यांच्या विरुद्ध ज्यांच्या फसवणूक झाली आहे त्यांच्याशी जरा बोलून घेऊ 2 मिनिटं. बोला, कशी फसवणूक?
नमस्कार, मी कालिदास अशोकराव धुमाळ. मी अमर काटे Era ग्रुप यांच्याकडून गेल्या वर्षी पाडव्याला 5 गुंठ्याचा व्यवहार केला. मी पहिल्यांदा त्याला 1000 रुपयाचं टोकन देऊन उर्वरित रक्कम जशी मागेल तशी त्याला देत गेलो आणि त्यांनी 12 सप्टेंबरला माझा दस्त केला आणि दस्त केल्यानंतर एक 8 दिवसात तुम्हाला प्लॉट ताब्यात देतो म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर आम्हाला आज तागायत तो प्लॉट ताब्यात दिला नाही. मला फक्त 2 गुंठ्याचा ताबा दिलाय, ते पण मी स्वतः दुकान माझं सुरू काम केल्यामुळं मला तर 2 गुंठे मिळाले, नाही तर तेही मिळाले नसते. मी 2 गुंठे घेऊन आणि बाकी उर्वरित 3 गुंठ्याचा अजून ताबा दिलेला नाही. वारंवार तक्रार, त्याच्याशी फोनवर संपर्क साधून सुद्धा तो उडवाउडवीचे उत्तर देतोय आणि आम्हाला दाद देत नाही आणि धमकी देतोय. त्याच्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला आलो, 3 वेळा तक्रार केली, पण तिन्ही वेळा आम्हाला त्यांच्याकडून काही सहकार्य मिळालेलं नाही.
बरं, तुमच्या पण नावावर जमीन घेतली आहे?
हो, माझ्या सुद्धा नावावर जमीन असून माझाही तेच प्रॉब्लेम आहे की सरकारकडे आम्ही मदत मागायला आलेलो आहे, पण आमच्याकडून म्हणजे आम्हाला अपेक्षित असं सरकार सहकार्य करत नाहीये. तर आता बघूयात पुढे आम्हाला.
बरं, तुम्ही तक्रार लेखी स्वरूपात दिलेली आहे का पोलीस स्टेशनला?
हो, मी लेखी स्वरूपात इथं मी
एक इथे दाखवा. हो.
27/5ला इथं अगोदर मी स्वतः घेऊन आलो.
हो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना दिलेली आहे. हे स्मरणपत्र मुख्यमंत्री साहेबांना दिलेलं आहे.
परत
दुसरं परत 27/5ला एक पोलीस तुषार जोशी बर
तुषार जोशी पोलीस अधीक्षक यांना दिलेलं आहे. परत स्मरणपत्र त्यांना दिलेलं आहे आणखी 27/5ला.
बर, ते दाखवा. हा,
हे परत AD Mane Saheb सहाय्यक पोलीस निरीक्षक वाठार त्यांनाही पत्र दिलं होतं, त्यांनाही परत स्मरणपत्र दिलं होतं.
AD Mane साहेब जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे वाठार पोलीस स्टेशन,
त्याच्यानंतर आम्हाला बोलवून घेऊन नंतर मग ते त्यांनी आम्हाला फक्त बोलवून घेऊन उडवाउडवीची उत्तरं दिली नाही, आमचं हे काम नाही, आमच्याकडे हा विषय येत नाही, तुम्ही कोर्टात जा.
जवळजवळ 27 मे ला तक्रार अर्ज दिलेला आहे, परंतु आजपर्यंत यांच्या अर्जावरती तुम्हाला काही लेखी काय गेलेलं आहे का?
नाही, काय नाही, लेखी नाही. आज सुद्धा आम्हाला आज बोलवून घेतलं आणि आज तो समोरचा अमर काटे आला होता, त्यालाही बोलवलं होतं आणि आम्हाला बोलवलं. आम्हाला परत तेच उत्तर दिलं की आम्ही तुम्हाला काही लेखी देऊ शकत नाही आणि जे काय असेल ते तुम्ही कोर्टात बघा.
ओके, म्हणजे प्रचंड प्रमाणात लाखो रुपयाची फसवणूक या जनतेची झालेली आहे इकडे. आणि यांनी पण कुठेतरी कर्ज घेऊन जे तुम्ही आता जे दुकान तुमचं घेतलेलं आहे ते पण कुठेतरी कर्ज घेऊन घेतलेलं आहे.
हो, मी 20 लाख रुपयाचं कर्ज घेतलंय आणि पाहुणे रावळे यांच्याकडून करून असं एक 10 लाख रुपये गोळा करून मी त्याला पूर्ण आणि माझ्याकडची काय रक्कम अशी करून मी 32,50,000 रुपये त्याला दिले आणि त्यांनी 10 गुंठ्याचे 5, जे की 5 गुंठ्याचे माझ्याकडून दस्ताचे पैसे घ्यायला पाहिजे, ते 10 गुंठ्याचे 74,000 रुपये घेतलेत, ते माझ्याकडून एक्स्ट्रा घेतले गेले. त्याचंही मला काय त्यांनी अजून हे केलेलं नाही.
म्हणजे बघा किती प्रमाणात फसवणूक चाललेली आहे. सरळ सरळ फसवणूक आहे. 5 गुंठ्याचे पूर्ण पैसे घेऊन 2 गुंठे ताब्यात दिलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात जर तक्रार यांनी केलेली आहे, परंतु अजून यांना कोणत्याही प्रकारचं वाठार पोलीस स्टेशन येथून उत्तर आलेलं नाहीये. उडवडीची उत्तरं देत आहेत त्यांना. आता हा राज्य म्हणला तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये जर अशी फसवणूक होत असेल सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलांची, तुमचे वडील मोठे शेतीच करतात?
हा, माझे वडील शेतकरीच आहेत. आम्ही असेच शेतीतून इकडून तिकडून पैसे जमा करून पूर्ण शेतकरी कुटुंबाकडूनच आहे. आमचं पूर्ण कुटुंब असं आता सध्या टेन्शन मध्येच आहे. माझी आई आजारी, वडिलांना एकदा अटॅक येऊन गेला ह्या टेन्शन मध्ये. त्याला एकदा फोटोही पाठवले आम्ही की आई ऍडमिट आहे, तरी त्याला काही बाजार फुटला नाही. आम्ही पूर्ण असं एकदम डिप्रेशन मध्ये आहोत. आता अशी आम्हाला वाटतंय की आता बास झालं आणि आत्महत्या करावी, एवढ्यापर्यंत आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
नाही नाही, अशाच प्रकारे जर होत असेल ना फसवणूक, तर एखादा कुटुंब उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. आणि माझी विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री जे आता आहेत आपले माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, लवकरात लवकर या प्रकरणावर लक्ष देण्यात यावे. आपल्या विभागाला पण पत्र दिले, परंतु आपल्या विभागामार्फत पण काही उत्तर आले नाहीये. धन्यवाद.